जयसिंगपूर येथील डॉक्टर जे. जे. मगदूम होमिओपॅथी मेडिकल कॉलेज संचलित मोदी हॉस्पिटलमध्ये रुग्णसेवेसाठी महात्मा ज्योतिराव फुले जनआरोग्य व आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जनआरोग्य योजनांचा शुभारंभ संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर विजयराज मगदूम, उपाध्यक्ष ॲडव्होकेट सोनाली मगदूम यांच्या हस्ते करण्यात आला. राज्यातील गरीब आणि गरजू लोकांना मोफत आणि अल्पदरात परवडणारी आरोग्यसेवा देण्यासाठी राज्य सरकारनं महात्मा फुले जनआरोग्य व आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जनआरोग्य योजना सुरू केली आहे. सदर योजनेचा लाभ सर्व प्रकारच्या रेशन कार्डधारकांना आधार कार्ड, रेशन कार्ड कागदपत्रांची पूर्तता करून घेता येतो. उपलब्ध साधनसामग्रीनुसार शस्त्रक्रिया, डोळ्यांचे ऑपरेशन्स व इतर उपचारांसाठी पेशंट्सना याचा लाभ घेता येणार आहे. स्वर्गीय डॉक्टर जे. जे. मगदूम यांनी सुरू केलेल्या आरोग्यसेवेचा वारसा ट्रस्टचे अध्यक्ष, उपाध्यक्ष सक्षमपणे आज अखेर चालवत आहेत. तथापि या शासकीय योजनेचा लाभही सर्वांनी घ्यावा असं आवाहन व्यवस्थापनाकडून नागरिकांना करण्यात आलं आहे. योजनेविषयी अधिक माहिती महात्मा फुले जनआरोग्य योजनेचे समन्वयक आरोग्यमित्र श्री गौतम पाटील यांनी दिली. स्वागत व प्रास्ताविक महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर सुनील बन्ने यांनी केलं, तर आभार उपप्राचार्य डॉक्टर गझाला सय्यद यांनी मानले. कार्यक्रमासाठी campus director doctor Sunil Admuthe, doctor Shanta Patil, doctor Riyaz Attar, doctor Parvez Attar आदी मान्यवर उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी जयसिंगपूरहून संदीप अडसूळ.